नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे आधार सेंटर संदर्भातली. येवले शहरातील आधार कार्ड सेंटर संदर्भात आज तहसील यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे निवेदन देण्यात आले. सुमारे 60,000 लोकसंख्या असलेल्या येवला शहराला फक्त दोनच आधार कार्ड सेंटर सुरू आहे. चालू शैक्षणिक वर्ष सुरू असल्याने विद्यार्थी व पालक वर्गात ॲडमिशनसाठी प्रोसेस सुरू व धावपळ सुरू आहे. विद्यार्थ्यांचे आधार कार्ड अपडेट करण्यासाठी आधार सेंटरवर काम होत नसल्याने फार मोठा त्रास सहन करावा लागत आहे. एका दिवसाला एका आधार सेंटरवर फक्त 35 ते 40 आधार कार्ड अपडेट होत असतात. त्यातच कायम लाईट जाणे तसेच ऑनलाईन सर्व्हर डाऊन प्रश्न नेहमीचाच झाला आहे. तसेच येवला तहसील कार्यालय येवला येथे आधार कार्ड सेंटरसुद्धा गेल्या 4 महिन्यापासून बंद अवस्थेत आहे. तात्काळ जुना आधार सेंटर चालू करावे व नवीन आधार सेंटर वाढवण्याची मागणी पक्षातर्फे करण्यात आली आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय माणिकराव शिंदे यांच्या सूचनेनुसार आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शहरातील पदाधिकारी, कार्यकर्ते तहसील कार्यालयावर आम्ही आलो आहोत. येवले शहरामध्ये आधार कार्ड सेंटरची फार मोठी समस्या झालेली आहे. शहरात केवळ दोनच आधार कार्ड सेंटर आज रोजी चालू आहे. तहसीलमधील आधार कार्ड सेंटर जवळपास 4 महिन्यापासून बंद पडलेलं आहे. शहरामध्ये सध्या शैक्षणिक दाखले, सर्व प्रत्येक कामासाठी अपडेटेड आधार कार्ड विद्यार्थ्यांना, पालकांना लागत असते व ह्या दोन सेंटरवर 40च्या वर आधार कार्ड सेंटर रोजचे अपडेट होत नाहीत. त्यामुळे शहर व तालुक्यातीलही विद्यार्थी शहरात येतात, तेही इथंच अपडेटसाठी येतात. त्यामुळे ह्या येवले शहराला आज अधिकाधिक आधार कार्ड सेंटरची खूप गरज आहे. त्याकरता आम्ही आज तहसीलदार साहेबांकडे आपण लवकरात लवकर 10 नवीन आधार कार्ड प्रभाग वाईज, प्रत्येक प्रभागाला एक आधार कार्ड सेंटर याप्रमाणे आपण आधार कार्ड सेंटर द्यावे अशी विनंती करण्यासाठी त्यांना आलेलो आहोत. तसे निवेदन आज आम्ही नायब तहसीलदार मॅडम परते मॅडम यांना दिलेले आहेत. आज तहसीलदार साहेब बाहेर असल्याने ते उद्यापासून याच्यावर कारवाई करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. तसेच तहसीलदारांनी पण अर्ज मागवलेले आहेत आधार कार्ड अपडेटसाठी, तर उद्यापर्यंत त्याची नागरिकांना अर्ज दाखल करण्याची संधी आहे. तुम्हाला जर आधार कार्ड सेंटर हवं असेल तर उद्या 3 वाजेपर्यंत तुम्ही तहसीलला तुमचे अर्ज दाखल करू शकतात. जास्तीत जास्त लोकांनी अर्ज दाखल करावेत व जास्त आधार कार्ड सेंटर शहर तालुक्यात चालू व्हावे, हीच आमची तहसीलदार साहेबांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षातर्फे मागणी आहे.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.